सर्वांना नमस्कार. आज आपण पाहणार आहोत शेतकरी कविता. शेतामधी माझी खोप, तिला बोराटीची झाप. तिथं राबतो कष्टतो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या, खातो मिरची भाकर. काढी उसाची पाचट, जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई, त्यानं काय केलं पाप. माझा बाप शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा. त्याच्या भाळी लिहिलेला रात दिस कामधंदा. कष्ट सारे त्याच्या हाती, दुसऱ्याच्या हाती माप. बाप फोडतो लाकड, माय पेटविते चुला. पिठा मागल्या घामाची काय चव सांगू तुला. आम्ही कष्टाचंच खातो, जग करी हाप हाप.